माझ्या किचनमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत ढाब्यावर मिळतं तसं चिकन सुक्कं कसं बनवायचं. जेव्हा आपण एखाद्या ढाब्यावर किंवा हॉटेलमध्ये जातो आणि तिथे चिकन सुक्कं खातो तेव्हा आपल्याला नेहमी प्रश्न पडतो की या ढाब्यावरती कसं चिकन सुक्कं बनवत असतील, मग तशीच रेसिपी आपण घरी बनवूयात असा आपण विचार करतो आणि त्या चवीचं हे सुक्कं चिकन होत नाही. मग आपल्याला प्रश्न पडतो की कसा काय हा मसाला करत असतील किंवा करण्याची पद्धत काय आहे हे आपल्याला कळत नाही आणि त्यामुळे घरी बनवलेलं सुक्कं चिकन त्या चवीचं लागत नाही. तर आज आपण ढाब्यावर जसा मिळतो तसं चिकन सुक्कं घरी बनवणार आहोत आणि काही महत्त्वाच्या ट्रिक आहेत त्या नक्की तुम्ही फॉलो करा. त्यामुळे बघा चिकन सुक्कं जे आहे ते कधीच तुमचं बिघडणार नाही आणि जसं ढाब्यावर मिळतं त्याच चवीचं चिकन सुक्कं आपण घरी बनवू शकतो. तर आपण बघूया सुक्कं चिकन करण्याची ढाब्यावरची एक्झॅक्ट पद्धत कशी आहे आणि कुठला सिक्रेट मसाला वापरायचा आहे, कुठल्या वस्तू या मसाल्यामध्ये ढाब्यामध्ये चिकन सुक्कं बनवत असताना जास्त प्रमाणामध्ये वापरल्या जातात. सगळ्यात आधी आपण चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला कसलाच वास येत नाही आणि चिकन सुक्कं केल्यानंतर ते चवीला अतिशय छान लागतं. त्यामुळे चार पाच पाण्याने चिकन आणल्यानंतर पहिल्यांदा ते धुवून घ्यायचं आहे, ही खूप महत्त्वाची स्टेप आहे. आता बघा इथे चिकन आपण असं मस्त चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता साधारणपणे हे एक किलो चिकन आहे, त्यासाठी दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घ्यायचे. एक मोठं असं पातेलं घ्यायचं, त्यामध्ये तेल गरम करून घ्यायचं. आता बघा या ठिकाणी आपल्याला हा बारीक चिरून घेतलेला कांदा जो आहे तो तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, हा कांदा तेलामध्ये परतत असताना अगदी लाल करू नका, अगदी गुलाबी कलरवरती हा कांदा परतून घ्यायचा आहे. त्यामुळे अगदी मस्त टेस्ट या चिकन सुक्याला येते. आता बघा ही जी पहिली स्टेप आहे ती खूप महत्त्वाची आहे, प्रत्येक ढाब्यावर हॉटेलमध्ये ही स्टेप केलीच जाते. तर बघा कांदा चांगला लाल गुलाबी झालेला आहे, त्यामध्ये हळद टाकायची आहे. दोन चमचे हळद टाकलेली आहे. तुमच्याकडे जर मॅरिनेशनला वेळ असेल एक तासभर तर तुम्ही चिकनला हळद मीठ लावून ते मॅरिनेशनसाठी ठेवून देऊ शकता, पण वेळ नसेल तर तुम्ही ही पद्धत अवश्य वापरा जी ढाब्यावरती सर्रास वापरली जाते. तर आता यामध्ये जे चिकन आहे ते आपण टाकून घेऊया आणि एक पाच मिनिटं छान असं हळदीमध्ये हे परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला मीठ देखील टाकायचं आहे. मीठ आणि हळद टाकून अशा प्रकारे हे जे चिकन आहे ते आपण चांगलं परतून घेऊया. हळद मीठ सगळीकडे छान असं लागलं पाहिजे सगळ्या तुकड्यांना या चिकनच्या.
आता एक पाच ते सहा मिनिटं हे परतून झाल्यानंतर गॅस जो आहे तो बारीक करायचा. ही आच जी असते ती बारीक करायची आणि त्यानंतर यामध्ये काहीच पाणी टाकायचं नाही, थंड पाणी तर अजिबात टाकायचं नाही. आणि यावरती या पातेल्यावरती आपल्याला एक चांगलं मोठं खोलगट असं ताट ठेवायचं. यामध्ये आपल्याला पाणी ओतायचं आहे आणि हे पाणी आपल्याला असंच उकळू द्यायचं आहे. गॅसची आच मंदच करायची, ती वाढवायची नाही, नाहीतर चिकन जे आहे ते करपून जाईल. आणि चिकनला सुटलेल्या पाण्यामध्येच हे चिकन जे आहे ते पहिल्यांदा पंधरा मिनिटं तरी शिजू द्यायचं. चिकन शिजत आहे तोपर्यंत आपण मसाला करून घेऊया. यासाठी दोन मध्यम आकाराचे कांदे भाजून घेतलेत, सुकं खोबरं भाजून घेतलंय, कोथिंबीर घेतली आहे, बारा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, आल्याचा एक मोठा तुकडा, दोन चमचे जिरे, त्याचबरोबर चार पाच लवंगा, चार पाच काळी मिरी, एक दालचिनीचा तुकडा, स्टार फूल आणि मसाला वेलची घेतलेली आहे. यातील एखादा गरम मसाला तुमच्याकडे नसेल तर नाही टाकला तरी चालेल किंवा एक्स्ट्राचा एखादा असेल तर तो देखील तुम्ही टाकू शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं एकत्र करूया आणि छान याची पेस्ट करून घेऊया. हा मसाला तयार करत असताना ढाब्यावरती लसूण आणि आल्याचं प्रमाण हे जास्त वापरलं जातं, त्याचबरोबर मिरीचं प्रमाण देखील थोडंसं जास्त वापरलं जातं, त्यामुळे अगदी झणझणीत हे चिकन सुक्कं लागतं. आता बघा, इथे तुम्ही धनेपूड पण टाकू शकता, पण जेव्हा असे अख्खे धने तुम्ही घेता तेव्हा त्याची टेस्ट जी असते मसाल्याची ती अजून जास्त येते, त्यामुळे या ठिकाणी धने आपण वापरायचे आहेत. धने वापरायचे नसतील तर तुम्ही पूड देखील वापरू शकता धन्यांची. इथे बघा, हा मसाला तयार करून झालेला आहे. तर हा चिकन सुक्यासाठी असणारा मसाला आहे आणि असाच मसाला धाब्यावरती बनवला जातो. या ठिकाणी बघा, हे पाणी जे आहे ते गरम झालेलं आहे आणि या चिकनमध्ये हे ओतून घ्यायचं आहे. बघा, चिकनचं स्वतःचं पाणी याला सुटलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपण हे गरम केलेलं पाणी ओतायचं आहे. तुम्ही एकीकडे दुसऱ्या पातेल्यामध्ये असं हे पाणी उकळून नंतर यामध्ये टाकू शकता, पण लक्षात घ्या, सुरुवातीची पंधरा ते वीस मिनिटं चिकनला सुटलेल्या पाण्यामध्येच हे चिकन शिजू द्यायचं, यामुळे अतिशय छान चव चिकनला उतरते. आता या ठिकाणी बघा, हे जे आळणी काढून घेतलेलं आहे ही खूप महत्त्वाची स्टेप आहे. प्रत्येक धाब्यावर, प्रत्येक हॉटेलवरती अशा प्रकारे चिकन आधी शिजवून ठेवलं जातं, कारण बघा मोठ्या प्रमाणामध्ये ऑर्डर असते, त्यामुळे प्रत्येक वेळेला हे कच्चं चिकन शिजवत बसायला त्यांना वेळ नसतो. तर बघा, आता कढई तापवलेली आहे, तेल गरम करून घेतलेलं आहे, तयार केलेला चिकन सुक्याचा जो मसाला आहे तो आता तेलामध्ये तळून घ्यायचा. तर हा जो मसाला आहे तो धाब्यावर, हॉटेलवर मोठ्या प्रमाणामध्ये बनवून ठेवला जातो, तो फ्रीजमध्ये स्टोअर केला जातो आणि जशी ऑर्डर येईल त्याप्रमाणे हा जो मसाला आहे जो स्टोअर करून ठेवलेला आहे फ्रीजमध्ये तो थोडा थोडा चिकन सुकं करण्यासाठी वापरला जातो. तर या ठिकाणी बघा मसाला तेलामध्ये छान तळून घ्यायचा, कच्चा ठेवायचा नाही. आणि तेल सुटू लागलं की त्यामध्ये हळद टाकून घ्यायची आहे. हळदीमुळे छान सुरेख कलर या चिकन सुक्याला येतो, त्यामुळे यामध्ये हळद टाकायची आहे. त्याचबरोबर ढाबा स्टाईल सुक्क चिकन करत असताना यामध्ये जास्त प्रमाणामध्ये कांदा लसूण मसाला वापरला जातो. कांदा लसूण मसाला नसेल तर घरगुती काळं तिखट तुम्ही थोडं जास्त प्रमाणामध्ये वापरू शकता आणि लाल मिरची पावडरचा वापर केला जातो. यामुळे चिकन सुक्याला कलर छान येतो आणि कांदा लसूण मसाला असेल तर ढाब्यावर ज्याप्रमाणे चिकन सुक्कं मिळतं त्याप्रमाणेच हे चिकन सुक्कं घरी होतं. आता बघा यामध्ये आपल्याला चिकन मसाला कुठल्याही ब्रँडचा किंवा मग मटन मसाला किंवा गरम मसाला यामध्ये टाकलाच जातो ढाब्यामध्ये जेव्हा चिकन सुक्कं बनवलं जातं तेव्हा. तर आता यामध्ये बघा हे तीन मसाले टाकून झाले की यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं जे अळणी शिजवून घेतलेलं आहे, जे पाणी सुटलेलं होतं चिकनचं तर ते टाकायचं आहे आणि त्याचबरोबर चिकनचे जे पीसेस आहेत, तुकडे आहेत ते यामध्ये टाकायचे आहेत. आता हे फक्त आपल्याला छान असं शिजू द्यायचं आहे. शिजू द्यायचं आहे म्हणजे चिकन ऑलरेडी शिजलेलं आहे, पण जे मसाले आहेत ते व्यवस्थित असे मुरले पाहिजेत या चिकनमध्ये. या पद्धतीने आपल्याला एक दहा मिनिटं फक्त हे झाकून मस्त असं शिजू द्यायचं आहे. आता बघा दहा मिनिटं झालेली आहे, मस्त अशा या चिकन सुक्याला अशी तर्री पण सुटलेली आहे, तेल सुटलेलं आहे आणि हे चिकन सुक्कं तयार झालेलं आहे. तर आपण काही या स्टेप्स लक्षात घेतल्या पाहिजे. बघा पहिली स्टेप जी आहे ती मी सांगितलं की चिकन शिजवून ठेवणे, त्याचं आळणी काढून ठेवणे. हॉटेलमध्ये अशा प्रकारे शिजवून ठेवलं जातं चिकन मोठ्या प्रमाणामध्ये, आळणी त्याचं काढलं जातं, कारण ढाब्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये ऑर्डर असतात आणि प्रत्येक वेळी ते कच्चं चिकन मसाल्यामध्ये शिजवायला त्यांना वेळ नसतो. आणि त्याचबरोबर जेव्हा असं चिकन शिजवून ठेवलं जातं तेव्हा ते फक्त मसाल्यामध्ये टाकून फ्राय करून दिलं जातं आणि ते चिकन कच्चं राहील याचं टेन्शन राहत नाही आणि ऑर्डर पण पटकन कंप्लीट होते. त्यामुळे बघा असं आळणी काढून ठेवलं जातं आणि आळणीमध्ये पूर्ण चिकनचा अर्क उतरलेला असतो, त्यामुळे ते चिकन सुक्कं जे आहे ते चवीला अतिशय छान लागतं. त्यामुळे बघा पहिली स्टेप महत्त्वाची, चिकनचं आळणी काढून ठेवणे. दुसरी म्हणजे मसाला तयार करत असताना लसणाचा आणि आल्याचा वापर जास्त करणे आणि अख्खे धणे वापरणे. मग ते धणे तुम्ही थोडेसे भाजून घेतले तरी चालतील किंवा कच्चे धणे घेतले तरीही चालतील. आणि मसाला परतत असताना त्यामध्ये कांदा लसूण मसाला लाल मिरची पावडर आणि कुठलाही मटन मसाला, चिकन मसाला किंवा गरम मसाला हा वापरायचा आहे. तर आपल्याला अशा पद्धतीने जर आपण हे चिकन सुक्कं बनवू तर ढाब्यासारखं चवीला बनतं. त्यामुळे या दिलेल्या टिप्स नक्की तुम्ही फॉलो करा. रेसिपीला लाईक शेअर केल्याशिवाय जाऊ नका आणि स्वाद मराठी किचनला सबस्क्राईब नक्की करा.